नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण चालक भरतीसाठी प्रश्न बघत आहोत, त्यामधला आज आपला चौथा व्हिडिओ आहे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मला एक सांगायचं आहे की चालू घडामोडीची जी सिरीज आपण स्टार्ट करणार आहोत होतो तर ते पुस्तक मी स्वतः घेतलेलं आहे आणि तुम्ही पण ते ज्यांना घ्यायचं असेल ते घेऊ शकतात. जास्तीत जास्त उद्या किंवा परवापासून चालू घडामोडीचे व्हिडिओ यायला लागतील किंवा कमीत कमी मी आजसुद्धा व्हिडिओ येऊ शकतो चालू घडामोडीवर. ठीक आहे. मी पुस्तक घेतलेलं आहे, फक्त आता मी जरा बाहेर आहे त्यामुळे मी तुम्हाला ते पुस्तक दाखवू शकत नाही आहे. ठीक आहे. पण आज रात्रीपासून किंवा उद्या सकाळपासून किंवा जास्तीत जास्त परवा सकाळपासून चालू घडामोडीचे लेक्चर सुरू होतील. बरं, मला ते पुस्तक पडलं आहे दोनशे साठ ही एम आर पी आहे आणि मला पुस्तक पडलं आहे दोनशे रुपयाला माझ्या जिल्ह्यामध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर हे आहे आदरणीय देवा जाधवर सरांचं टेलिग्राम चॅनल आणि नऊ जुलैच्या याच्यात तुम्ही जर गेले ना तर हे सरांनी म्हणजे ह्या ठिकाणी जायचं नऊ जुलैच्या हे जिथे तिथे दिसेल तिथे तिथे सरांनी एक जास्तीत जास्त एक ते दीड मिनिटाचा हा व्हिडिओ टाकला आहे आणि त्याच्यात सरांनी माहिती दिली आहे पुस्तकाविषयी आणि सोबत हे सांगितलं आहे की जर घरपोच पुस्तक मागवायचं असेल तर क्रमांक कोणत्या क्रमांकावर संपर्क करायचा. तर ही माहिती तुम्हाला देणं माझ्यासाठी महत्त्वाचं होतं. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, बर, काल जी कमेंट आली होती राहुल सरांची, तर राहुल सर तुमच्या कमेंट खूप चांगल्या होत्या आणि महत्त्वाच्या पण होत्या माझ्या दृष्टीने आणि thank you, तुम्ही काल ज्या काही कमेंट केल्या अगदी मनापासून धन्यवाद. तुमच्या प्रत्येक कमेंटला मनापासून धन धन्यवाद. त्याच्यातली एक कमेंट जी आहे जी तुम्ही व्हिडिओला ॲप्रिशिएट केलेलं की very nice and important session, thank you ma'am, please continue. तर तुमची ही कमेंट माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची होती. म्हणजे सगळ्याच कमेंट महत्त्वाच्या होत्या, पण ही कमेंट याच्यासाठी महत्त्वाची होती कारण ज्या स्टुडंटसाठी मी हे लेक्चर स्टार्ट केले हां तर मला हेच कळत नाही आहे ते स्टुडंट बघतो आहे की नाही. ठीक आहे. त्या स्टुडंट म्हणजे मी तुम्हाला ते पण दाखवते की कोणत्या स्टुडंटची ती कमेंट होती आणि त्या स्टुडंटने म्हणजे कसं होतं आहे, मी जर एखाद्या स्टुडंटसाठी बनवायला स्टार्ट करते व्हिडिओ आणि ते अगदी मनापासून होतं हं, पण मला हे समजत नसेल की तो स्टुडंट बघतो आहे की नाही, त्याला फायदा होतो आहे की नाही. पण समजा तो नाही बघत आहे हां, पण इतर कोणीतरी कमेंट केली की आम्हाला युजफुल होतं आहे तर नक्की मग माझ्या कष्टाचं चीज झाल्यासारखं मला वाटतं. म्हणून मग तुमच्या कमेंटचं महत्त्व माझ्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे की तुम्ही एवढं स्पेसिफिक सांगितलं की व्यवस्थ छान आहे, तुमचं इम्पॉर्टंट सेशन आहे आणि कंटिन्यू करा. नाही तर मला हा संभ्रम निर्माण होतो की करायचं का नाही करायचं, मग मी स्टॉप घेऊ शकते. कारण कसं होतं, ऑलरेडी काही विद्यार्थी बाकीच्या फ्लोमध्ये असतात. हं, आता मी सोबत हिस्ट्रीचे व्हिडिओ टाकत होती. हां, हिस्ट्रीचे व्हिडिओ पूर्ण स्टॉप झालेले आहेत. हां, पंधरा सेशन त्याचे आलेले आहेत, पंधरा पार्ट्स आले आहेत हिस्ट्रीचे, पण मी फक्त हे व्हिडिओ स्टार्ट केले म्हणून तिथे थोडासा खंड पडला आहे, गॅप पडला आहे. मग काही विद्यार्थ्यांना चालक भरतीचे करायचे नाही आहेत, पण तरी ते बिचारे शांत बसलेले आहेत की नको, ते तेवढे अंडरस्टँड करतात मला की मॅडम सगळ्याच याच्यात नाही बघू शकत, आपण थोड्या वेळ शांत बसू, नाही तर मग स्टुडंट मला कमेंट करू शकता की मॅडम आमचे पण टाका म्हणून व्हिडिओ. आणि अर्थात त्यांची कमेंट आली तर मी नक्कीच त्यांच्यासाठी म्हणजे आपण म्हणतो ना वेळेत वेळ काढून मी शंभर टक्के त्यांच्यासाठी लगेच व्हिडिओ बनवायला घेईल. म्हणून मग सर तुमची ही कमेंट माझ्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण होती की तुम्ही ते ॲप्रिशिएट केलं, त्याच्यामुळे मग पुढचे व्हिडिओ आणायला मला पण आनंद होतो. कारण माझ्या प्रत्येक गोष्टीमागे माझा बराच वेळ देणं असतं आणि मी तुम्हाला सांगते बाकीचे पण कामं असतात, त्याच्यात वेळात वेळ काढून मी ह्या सगळ्या गोष्टी आणत असते. तर म्हणून तुमची कमेंट माझ्यासाठी फार महत्त्वपूर्ण होती. बरं, मला मी कोणत्या सरांच्या बोलण्यावरून हे सेशन स्टार्ट केलं तर बघा, Reality hits three sixty five या सरांची कमेंट होती. तर मॅम पॉईंट अकरा आणि बाराचे लेक्चर कधीपासून स्टार्ट करणार? तर मी सरांना सांगितलं होतं की ओके सर, तुम्हाला हवे असेल तर लगेच स्टार्ट करते नेक्स्ट लेक्चरपासून, कारण काही दिवसात बुक कंप्लीट एवी तेवी करायचंच आहे. तर मग मला असं वाटतं की ज्या आपण ऑलरेडी हे बुक कंप्लीट करणारच आहे आणि ते शेवटी ह्याच पुस्तकातलं म्हणतायत, बरोबर. मग मी हा विचार करते की जर एखाद्या विद्यार्थ्याची गरज आहे आणि एखादा विद्यार्थी आपल्याला स्पेसिफिक सांगून रिक्वेस्ट करतो आहे तर आपण का नको त्या विद्यार्थ्याच्या मागणीला मागणीचा विचार करायला पाहिजे. ठीक आहे, मग त्यामुळे म्हटलं असा विचार करते मी की त्या विद्यार्थ्यांचा पण अभ्यास पुढे निघून जातो आणि एवी तेवी आपण कंप्लीट करणार आहे तर आपण स्टार्ट करूया असं माझ्या डोक्यात, आणि मी हे स्टार्ट केलं. ठीक आहे, इवन मी त्या सरांना हे पण सांगितलं की नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, म्हणजे लेक्चर अपलोड झाले की लगेच तुम्हाला समजत जातील. ठीक आहे, म्हणजे ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टींचा विचार करून मी सगळं करत असते. तर म्हणून सर, राहुल सर, तुमची कमेंट माझ्यासाठी महत्त्वाची होती. त्याच्यानंतर तुम्ही जे म्हटले की सायन्ससाठी पण मला सांगा, तर हे बघा सर, सायन्सची मी तुम्हाला प्लेलिस्ट ऑलरेडी दिलेली आहे. तर ऑलरेडी याच्यात जे सायन्सचे पी वाय क्यू दिलेले आहेत किंवा जे स्टेट बोर्डाचं दिले आहेत ते ऑलरेडी मी सगळं कंप्लीट करणार आहे. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही त्या बाबतीत निश्चिंत राहा, आपलं सगळं स्टेप बाय स्टेप व्यवस्थित होत आहे. तर मी सायन्सचे पण तुमचे प्रश्न व्यवस्थित करून घेणार आहे, त्यामुळे तुम्ही त्या बाबतीत निश्चिंत राहा. अजून बाकीच्या जे काही नवीन स्टुडंट मला जॉईन होत आहेत ते मला म्हणतात की मॅडम सगळंच घ्या, राज्यशास्त्र, भूगोल, इकॉनॉमिक्स वगैरे, तर त्यांनाही मी तिथे कमेंटला उत्तर दिलेले आहेत. मी डायरेक्ट त्यांना प्लेलिस्टच पाठवून देते, कारण ऑलरेडी ह्या गोष्टी आपल्याला काही काही झालेल्या आहेत, काही काही ऑनगोईंग आहेत. ठीक आहे, तर मग अशा पद्धतीने आपली वाटचाल चालू आहे. ठीक आहे, तर माझं सगळं तुम्हाला सांगून झालेलं आहे. आपण आज आपल्या पुढच्या व्हिडिओकडे वळूया. बघा, वाहनाचे प्रकाराबाबत एल एम व्ही याचा पूर्ण अर्थ काय? तर लाईट मोटर व्हेकल. वाहनांच्या संदर्भात ए बी एसचा पूर्ण अर्थ काय होतो? तर अस्टि असिस्टंट ब्रेक सिस्टीम. आता मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलं होतं की ए बी एस अजून दोनदा तीनदा येणार आहे आणि दोन तीन वेगवेगळे फुल फॉर्म दिलेले आहेत. आणि मी जर गुगल केलं तर त्याच्यावर येतं अँटी लॉक ब्रेकिंग सिस्टीम. ठीक आहे, असं येतं आहे त्याच्यात. तर मी हेच गृहीत धरलं अँटी लॉक ब्रेकिंग सिस्टीम. इथे ए बी एसचा अर्थ दिला होता अँटी ब्रेक सिस्टीम, आता ए बी एस आलेला आहे तर असिस्टंट ब्रेक सिस्टीम. ठीक आहे, लक्षात राहू देत. पुढे बघा, वाह वाहतूक नियंत्रणासाठी ट्रॅफिक सिग्नलमध्ये कोणत्या रंगाचा दिवा वापरला जात नाही विचारतायत, तर पांढऱ्या रंगाचा दिवा वापरला जात नाही. रस्ते वाहतूक संदर्भात आर एस पीचा पूर्ण अर्थ काय आहे? Road safety patrol. रस्ते वाहतूक संदर्भात आर एस पीचा पूर्ण अर्थ काय? तर रोड सेफ्टी पेट्रोल. ठीक आहे. त्याच्यानंतर बॅटरीवरील ऑब्लिक विद्युतवरील वाहनांची नंबर प्लेटचा पृष्ठभाग कोणत्या रंगाचा असतो? तर हिरव्या रंगाचा असतो. पुन्हा एकदा वाचते मी, थांबा. रस्ते वाहतूक संदर्भात आर एस पीचा पूर्ण अर्थ काय आहे? तर रोड सेफ्टी पेट्रोल. पर अजून एक सांगायचं होतं की काल ज्यांनी ज्यांनी मला कमेंट केल्या गुरुपौर्णिमेच्या, तर मनापासून तुमच्या सगळ्यांचे आभार. तसं मी प्रत्येकाला रिप्लाय दिलेलाच आहे, तरी पुन्हा एकदा तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. बघा पुढे, बॅटरीवरील ऑब्लिक विद्युतवरील वाहनांची नंबर प्लेटचा पृष्ठभाग कोणत्या रंगाचा असतो? हिरवा, हे आपल्याला माहिती आहे सगळ्यांना. अमरावती जिल्ह्यातील वाहनांसाठी मोटार परिवहन विभागाचा संक्षेप कोड काय आहे? तर एम एच ट्वेंटी सेवन. ठीक आहे. आता लक्षात कसं ठेवा, जसं मी यवतमाळचं सांगितलं होतं, यव किती रुपयाला मिळते? तर एकोणतीस रुपयाला. तसं अमरचं काय असं लक्षात ठेवा, अमरावतीचं अमर कन्सिडर करत असते, अमर नावाचा मुलगा आहे आणि त्याचं एज किती आहे? ट्वेंटी सेवन आहे. यव कितीला मिळते? एकोणतीस रुपयाला. अमरचं वय किती आहे? सत्तावीस. हे सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा, म्हणजे उत्तरं आपल्याला सुटतील. अमरावती जिल्ह्यासाठी मग काय आहे? एम एच ट्वेंटी सेवन. ठीक आहे. अपघात प्रसंगी तात्काळ पोलिसांची मदत मिळवण्यासाठी कोणता दूरध्वनी क्रमांकास कळवावे? तर एकशे बारा. ठीक आहे, हे मागच्या व्हिडिओमध्ये झालं. आणि जर न वैद्यकीय मदतीसाठी एकशे आठ, हां, आणि पोलिसांच्या मदतीसाठी एकशे बारा. पुढे बघा, एस यू व्ही म्हणजे काय? तर स्पोर्ट युटिलिटी व्हेकल. नंतर वाहन चालविण्यासंदर्भात ब्लाइंड स्पॉट म्हणजे काय? तर आरशामध्ये न दिसणारा भाग, हा झाला ब्लाइंड स्पॉट. आणि कालच आपण अजून काय बघून घेतलं होतं की मग ब्लॅक स्पॉट म्हणजे काय? तर ब्लॅक स्पॉट ही संकल्पना कशाशी संबंधित आहे? तर रस्त्यावरील वारंवार अपघात होणारे ठिकाण. या दोन्ही गोष्टी नीट लक्षात ठेवा, ब्लॅक स्पॉट म्हणजे काय आणि ब्लाइंड स्पॉट म्हणजे काय. ठीक आहे. पुढे बघा, चालकाने लायसन्स व नोंदणीचे प्रमाणपत्र दाखविणे या संबंधित तरतूद डॅश डॅश यामध्ये नमूद आहे. तर मोटर वाहन कायदा कलम एकशे तीसमध्ये. हां, आता हे आपल्याला कलम आलेलं आहे आणि जिथे जिथे कलम लागत आहेत त्याला मी असा सिम्बॉल देते आहे. हां, चालकाने लायसन्स व नोंदणीचे प्रमाणपत्र दाखविणे या संबंधित तरतूद डॅश डॅश यामध्ये नमूद आहे. तर मोटर वाहन कायदा कलम एकशे तीस. ठीक आहे. मोटर वाहन कायद्यातील तरतुदीनुसार विना हेल्मेट दुचाकी चालवणेकरिता दंडनीय रक्कम किती? तर हजार रुपये. हां, विना हेल्मेट टू व्हीलर एक हजार रुपये दंड. P one P two parking scheme म्हणजे काय? तर विषम दिनांकानुसार एकाच बाजूस पार्किंग करणे. ठीक आहे, विषम दिनांकानुसार एकाच बाजूस पार्किंग करणे. पुढे बघा, फुटपाथ रहित रस्त्यावर पादचाऱ्यांनी कोणत्या बाजूने चालावे? रस्त्याच्या उजव्या बाजूने. पुन्हा आलेला आहे, म्हणजे येऊन गेला आहे हा प्रश्न ऑलरेडी एकदा व्हिडिओमध्ये, आता पुन्हा आलेला आहे. वळण रस्त्यावर ओव्हरटेकिंग करण्यास परवानगी नाही. ठीक आहे. हँडब्रेकचा उपयोग मुख्यत्वे कशासाठी करतात? तर वाहन पार्क करण्यासाठी. हँडब्रेक हँडब्रेकचा उपयोग मुख्यत्वे कशासाठी करतात? तर वाहन पार्क करण्यासाठी. बी फोर बी सिक्स हे मानक कशाच्या संदर्भात वापरले जातात? तर वाहनातून निघणारे उत्सर्जन किंवा प्रदूषके. रस्त्याच्या कडेला सलग पिवळ्या रंगाच्या दोन पट्ट्या असल्यास, बघा रस्त्याच्या कडेला सलग पिवळ्या रंगाच्या दोन पट्ट्या असल्यास पार्किंग करण्याची पार्किंग करण्याची व थांबण्याची परवानगी नसते. हां, नीट लक्षात ठेवा, काय अर्थ आहे त्याचा. पार्किंग रस्त्याच्या कडेला जर सलग पिवळ्या रंगाच्या दोन पट्ट्या असतील तर पार्किंग करण्याची व थांबण्याची परवानगी नसते, हे नीट लक्षात ठेवा. आता पुढे बघा, टायरमधील हवेचा दाब मोजण्याचे एकक काय? तर पी एस आय किंवा B A R bar. P S I म्हणजे काय? Pounds per square inch, pounds per square inch. नंतर ए बी एसचे पूर्ण रूप काय? तर ॲक्सिलरेटेड बेसिक सिस्टीम. हां, ॲक्सिलरेटेड बेसिक सिस्टीम. आता मी तुम्हाला म्हटलं दोन तीन ठिकाणी ही गोष्ट येणार आहे, पुन्हा दाखवते बघा. ए बी एस इथे काय होतं? Anti brake anti lock braking system किंवा अँटी ब्रेक सिस्टीम. इथे बघा A B S assistant brake system आणि पुन्हा ए बी एस आलेला आहे बघा, accelerator basic system, accelerator basic system. ठीक आहे. डायल एकशे बारा हे वाहन कशा संबंधित आहे? तर इमर्जन्सी रिस्पॉन्स सपोर्ट सिस्टीम. रस्त्यावर तुटक पांढरी रेषा आखलेली असल्यास डॅश डॅश गरज असल्यास मार्गिका बदलू शकतात. हां, रस्त्यावर जेव्हा तुटक पांढरी रेषा आखलेली असते, हां म्हणजे तोडून तोडून जी पांढरी रेषा असते त्याचा अर्थ काय असतो? गरज असल्यास मार्गिका बदलू शकतात. तुम्ही इलेक्ट्रिक वाहन कसे ओळखाल? तर आपल्याला माहिती आहे काय, तर वाहनाची नंबर प्लेट बघून आपण ओळखतो. अवैध वाहतूक केल्यास अथवा आसन क्षमतेपेक्षा जास्त प्रवाशांची वाहतूक केल्यास मोटर वाहन कायद्यातील कोणत्या कलमान्वये कारवाई होते? तर कलम सहासष्ट ऑब्लिक एकशे ब्याण्णव अ. ठीक आहे, नीट लक्षात ठेवा, पुन्हा कलम आलेला आहे.
अवैध वाहतूक केल्यास अथवा आसन क्षमतेपेक्षा जास्त प्रवाशांची वाहतूक केल्यास मोटार वाहन कायद्यातील कोणत्या कलमान्वये कारवाई होते? तर कलम सहासष्ट ऑब्लिक एकशे ब्याण्णव अ. फास्टॅगबाबत कोणते विधान खरे आहे? हां, तर फास्टॅगबाबत कोणतं विधान खरं आहे? तर यामध्ये आर एफ आय डी तंत्रज्ञानाचा वापर केला जातो, बरोबर. यांचे नियमन राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाद्वारा नियंत्र निय प्राधिकरणाद्वारा करण्यात येते. फक्त एकच सक्रिय फास्टॅग एका वाहनाशी जोडला जाऊ शकतो. ठीक आहे. फास्टॅग बरोबर कोणते विधान खरे आहे? तर हे सगळे विधानं खरे आहेत. आणि आर एफ आय डी म्हणजे काय? रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन. ठीक आहे, आपण पुढे बघूया. बघा, तरी आपण थोडंसं बघून घेऊ. In the context of context of FASTag, R F I D stands for radio frequency identification. It's It is the technology that enables automatic toll collection at toll plazas without the need of uh, need for physical cash transaction. ठीक आहे. आणि बाकी ही काय अजून इन्फॉर्मेशन हवी असेल तर ही तुम्ही वाचू शकता. ठीक आहे, चला आपण पुढे जाऊ. वाहनांच्या हेडलाईटवर कोणत्या प्रकारचा आरसा वापरला जातो? तो अंतर्गोल आरसा. नीट लक्षात ठेवा, आरशाशी रिलेटेड प्रश्न दुसऱ्यांदा आलेला आहे. एक कोणता होता की जो आपण आरशातून मागे बघतो, म्हणजे टू व्हीलरला जो आरसा असतो त्याच्यातून आपण जेव्हा मागे बघतो म्हणजे मागचं दिसतं असं म्हणायचं होतं मला, ते कोणते असतात? ते बहिर्गोल आरसे असतात. आणि हा कोणता आहे? हेडलाईटवर वापरणारा आरसा हा अंतर्गोल आरसा आहे. आरशावरचे दोन प्रश्न कन्फ्युजन करून घेऊ नका आणि विनाकारण चुकवू नका, हातचे मार्क्स घालवू नका. मी एक गोष्ट दहा वेळा सांगते किंवा त्याच्याशी रिलेटेड जसं ब्लॅ ब्लाइंड स्पॉट आणि ब्लॅक स्पॉट कन्फ्युजन करणाऱ्या गोष्टी आहे बरोबर एकत्र करून सांगते. सगळ्या कलमांसाठी मी तुम्हाला वेगळे मार्किंग करून दिलेलं आहे. नंतर एम एच ट्वेंटी सेवन कुठे आहे, फिफ्टीन कुठे आहे, ट्वेंटी नाईन कुठे आहे हे पण तुम्हाला ट्रिकच्या स्वरूपात सांगते. तसंच कॉन्केव किंवा कॉन्व्हेक्स मिरर किंवा लेन्स कुठे वापरता हे पण तुम्हाला सांगितलं आहे. सगळ्या गोष्टी नोट डाऊन करा. ठीक आहे, ह्याच मार्कांनी आपले खूप सारे मार्क्स, छोट्या छोट्या गोष्टींनीच आपले मार्क्स खूप वाढतात. मी तुम्हाला म्हणते ना की मी विदाऊट अभ्यास करून जाऊन बसते आणि कधी कधी पास होऊन येते, तर मी ह्याच पद्धतीने काही गोष्टी लक्षात ठेवलेल्या असतात. त्यामुळे मग कधी माझा अभ्यास जरी झालेला नसतो ना, मी बऱ्याचदा जाऊन बसते, टेन्शन नाही घेत. पण एवढं असतं की शंभर टक्के देऊन यायचं, म्हणजे असं मनात विचार नाही करायचा की अरे आपण तर अभ्यास केला नाही, बाकीचे तर किती अभ्यास करतायत. मग आता एक असतं, मी तुम्हाला सांगते, माणूस स्वतःशी प्रामाणिक राहिला ना की त्याला जगदुनियाची कोणाचीच भीती वाटत नाही. म्हणजे जर तुमचा अभ्यास झाला नाही आणि त्याच्यामागे जर जेन्युन कारण असेल, तुमच्या रिस्पॉन्सिबिलिटीज असतील, एखादी घरातली इमर्जन्सी असेल किंवा दुसरी घरातली इमर्जन्सी असेल, आणि जर तुमचा खरंच अभ्यास झाला नाही आहे, पण तुम्हाला एवढं माहिती आहे तुम्ही आयुष्य सन्मार्गाने जगलेलं आहात, तुम्ही अभ्यास व्यवस्थित केलेला आहे, तुम्ही पूर्वी जो वेळ मिळाला त्याचं युटिलायझेशन व्यवस्थित केलेलं आहे, हां, तर ह्या गोष्टी तुम्हाला बॅकअप असतात किंवा पुश करणाऱ्या असतात. मग तिथे फक्त मन शांत ठेवायचं आणि पेपरला जाऊन बसायचं आणि आधीचं जे आहे ना ते कलेक्ट करायचं अभ्यास आणि तिथे जाऊन सगळं मांडून यायचं. अशा वेळेस पण माणूस पास होतं, ठीक आहे. पण ते जर तुम्ही कोणासोबत तरी टाइमपास करताय, अनैतिकतेने वागता आहेत, नको तिथे वेळ घालवता आहेत, आईबापाचा दिलेला पैसा नको त्या व्यक्तींवर उडवता आहेत, त्याच्यात दोन्ही आले, मुलं पण आले मुली पण आल्या. हां, म्हणजे आईबाप तिथे कष्ट करताय पण तुम्ही बाहेर जाऊन काय करताय हे आईबापाला माहिती नाही. पण जिथे कुठे तुम्हाला जर गिल्टी फील होत असेल ना की नाही आपण आपल्या आईबापाला फसवतो आहे, आपण काहीतरी चुकीचं कृत्य करतो आहे, तिथे आईबाप घाम गाळून पैसे आपल्याला पाठवतायत आणि आपण मोठ्या शहरात राहतो आणि आपण तर पैसे इकडे तिकडे उडवतो आहेत, आपण टाइमपास करतोय, तर हे असतं मन खाणं, स्वतःच्या मनाने स्वतःला खाणं. मग तुमचा भले कितीही अभ्यास होऊ दे, पण जर तुमचं मन तुम्हाला खात असेल नाही अरे आपल्याकडून चूक झाली आहे चूक झाली आहे, इथे मन मन कच खाईल किंवा कच खाणं नाही म्हणता येणार येन येन म्हणता येणार याला याला म्हणणार की आपल्याच मनात सारखं हे होईल, कारण आपण चुकलेलो असतो ना. म्हणून म्हणते की चुकू नका आणि कर्तव्यात कसूर करू नका. मी तुम्हाला सांगते, आपले कर्तव्य निभावून मग आपला स्टडी करून जो माणूस ज्याला म्हणतात ताऊन सुलाखून निघणं, त्यांची प्रतिभाच वेगळी असते आणि ते लोकांचं बोलणंच वेगळं असतं. मी तुम्हाला खरं सांगते. त्यामुळे सत्याच्या मार्गाने जा आणि आयुष्यात जेवढ्या जबाबदाऱ्या आल्या आहे ना सक्षमपणे पार पडण्याचा प्रयत्न करा. मला माहिती आहे आणि मी त्या फेजमधून गेली आहे म्हणून मी बोलू शकते. मी जर म्हणजे ज्याच्यावर बिततं तो जास्त बोलू शकतो. त्यामुळे मी तुम्हाला म्हणते की आत्ता जर मी ह्या बारीक सारीक गोष्टी का सांगतीये ना तर मग लगेच पाठ करून घ्यायच्या. उद्या पेपरला आलं की तुम्हाला सेपरेट वही पुस्तक घेऊन बसायची गरज नाही. अरे मॅडमने हे सांगितलं होतं, आपल्याला हे करायचं आहे आणि आता आपलं पाठ झालेलं आहे, विषय संपला. ठीक आहे, कारण ह्या गोष्टी मी पाठ करून घेते तुमच्या. चला पुढे जाऊया. विकासने दुचाकी मोटरसायकल चालविताना हेल्मेटचा वापर केला नाही तेव्हा महाराष्ट्रात मोटर वाहन कायद्यान्वये त्याला किती रुपयांचा दंड होईल? तर पाचशे रुपये. ठीक आहे, पुढे बघा, परिवहन संवर्गातील वाह वाहन चा सॉरी परिवहन संवर्गातील वाहन चालविण्यासाठी लायसन्स प्राप्त करण्यासाठी किमान वयोमर्यादा किती? तर वीस वर्ष. ठीक आहे, एखाद्या रस्त्याच्या बाजूला पिवळी पट् पिवळ्या पट्टीचा मैलाचा दगड दिसल्यास सदरचा मार्ग काय असेल? तर राष्ट्रीय महामार्ग. मी ऑलरेडी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळे जे माइलस्टोन असतात सगळे दगड दाखवले आहेत. रेड रंगाचा काय, ब्ल्यूचा काय, येल्लोचा काय, ब्लॅकचा काय, हे सगळे मी तुम्हाला दाखवले. कशाला स्टेट हायवे म्हणतात, कशाला रुरल म्हणतात, सिटीचा कोणता असतो, हे सगळे तुम्हाला दाखवले आहे. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा. ठीक आहे, इथे तुम्ही काय लक्षात ठेवणार, जो पिवळा आणि व्हाईट रंगाचा असतो तर ते कोणतं राष्ट्रीय महामार्गाचा असतो. कोणत्या हॉर्नला परवानगी आहे? तर इलेक्ट्रिक हॉर्नला परवानगी आहे.
वाहनामध्ये कोणते कागदपत्र बाळगणे आवश्यक नाही विचारता येते, तर आधार कार्ड. ठीक आहे. जेव्हा तुम्ही शाळा हे वाहतूक चिन्ह पाहाल तेव्हा तुम्ही वेग कमी कराल आणि सावध सावधानतेने पुढे जाल. ठीक आहे. पुढे बघा, वाहनांमध्ये मागचे दिसण्यासाठी वापरले जाणारे आरसे कोणत्या स्वरूपाचे असतात? तर बहिर्वक्र. बरोबर, मी इतक्यात तुम्हाला सांगितलं. म्हणजे आता हे तर मला माहिती पण नव्हतं पुढे हा प्रश्न आहे. हां, तर मग ह्या गोष्टी नीट लक्षात ठेवत चला की अंतर्गोल आरसा कुठे, तर वाहनांच्या हेडलाईटवर कोणत्या प्रकारचा आरसा वापरला जातो? अंतर्गोल. आणि बहिर्वक्र वाहनांमध्ये मागचे दिसण्यासाठी वापरले जाणारे आरसे कोणत्या स्वरूपाचे असतात? बहिर्वक्र. राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? जानेवारी. हे पण सांगितलं आहे काय, अकरा ते सतरा. आणि अकरा ते सतरा लक्षात कसं ठेवायचं ही तारीख, हे पण मी तुम्हाला कशात सांगितलं आहे, जेव्हा मी तुमचे जानेवारीचे इम्पॉर्टंट डेज कंप्लीट केले आहेत तीन लेक्चर्समध्ये, त्याच्यात तुम्हाला याचं मिळून जातं. लाल वाहतूक सिग्नलचा अर्थ काय, की थांबा. फास्टॅग प्रणालीचा वापर कुठे केला जातो? टोल नाक्यावर. सी I R T म्हणजे Central Institute of Road Transport ही संस्था कोणत्या शहरात आहे? पुण्यामध्ये आहे. वाहनांच्या बाबतीत वापरले जाणारे बी एस फोर हे मानक ऑब्लिक संज्ञा कशाशी संबंधित आहे? तर वाहनातून निघणारे उत्सर्जन. चढणीवर वाहन चालविताना तुम्ही काय कराल? तर चढणाऱ्या वाहनाला अग्रक्रम द्याल. ठीक आहे, अग्रक्रम द्याल. पुढे बघा, वाहनांच्या रिप्टोमीटरमधील आर पी एमचा फुल फॉर्म काय? रिप्टोमीटरमधील आर पी एमचा full form revolutions per minute. ठीक आहे. वाहनामध्ये हे ठेवू नये तर काय, ज्वलनशील पदार्थ ठेवू नये. झेब्रा क्रॉसिंगच्या ठिकाणी वाहन चालकाने काय करावे? थांबून पादचाऱ्यांना आधी जाऊ द्यावे. झेब्रा क्रॉसिंगच्या ठिकाणी काय, धाव थांबून पादचाऱ्यांना आधी जाऊ द्यावे. रस्त्याच्या मधोमध असलेल्या पिवळ्या रेषेचा अर्थ काय? रस्त्याच्या दोन्ही बाजूने वाहतूक सुरू आहे. ठीक आहे. पुढे बघा, शिकाऊ लायसन्स धारकाने, बघा पुन्हा वाचते, शिकाऊ लायसन्स धारकाने वाहन चालविताना कोणती पाटी प्रदर्शित करणे आवश्यक आहे? तर एल. भ्रमणध्वनी मोबाईल फोनचा वापर कोठे कधी करू नये? तर वाहन चालविताना. पुढे बघा, यावेळी फॉग लाईट वापरले जातात कधी? धुक्याच्या वेळी. गुन्हे अन्वेषण विभाग महाराष्ट्राचे मुख्यालय कोठे आहे? पुण्यामध्ये. आता पुणे दोनदा आलं बघा, गुन्हे अन्वेषण विभागाचे गुन्हे अन्वेषण विभाग महाराष्ट्राचे मुख्यालय कोठे? पुणे. आणि इथे काय होतं? Central Institute of Road Transport म्हणजे सी I R T कोणत्या शहरात आहे? पुण्यामध्ये. ठीक आहे. पुढे बघा, कोणत्या संस्थेची शाखा विदर्भात नाही विचारतायत? नाही तर एन एस जीची. कोणता विकल्प एक सायबर क्राईमचा प्रकार नाही? कोणता विकल्प एक सायबर क्राईमचा प्रकार नाही? तर बलात्कार. कोणता विकल्प एक सोशल मीडिया किंवा सामाजिक प्रसार माध्यम प्रकार नाही विचारतायत? तर गुगल. ठीक आहे. पुढे बघा, तीस नोव्हेंबर दोन हजार बावीसला चॅट जी पी टी नामक उपकरण कोणत्या संस्थेने स्थापित केले? तो ओपन ए आय. पुढे बघा, मोटर वाहन कायद्याअंतर्गत शर्यत लावणे किंवा वेग आजमाविल्याबद्दल शिक्षा कोणत्या कलमाअंतर्गत होते? तर कलम एकशे एकोणनव्वद, वन एटी नाईन. ठीक आहे. पुढे बघा, भारतात रस्ते अपघाताचे मुख्य कारण कोणते आहे? तर चालकांचा निष्काळजीपणा. ठीक आहे. श्वासातून बाहेर पडणाऱ्या अल्कोहोलचे मापन करण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? तर ब्रेथ ॲनालायझर. रस्ता सुरक्षा सप्ताह कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? जानेवारी. मोटार वाहन कायद्यानुसार वाहन चालकाजवळ कोणते कागदपत्र असणे आवश्यक आहे? तर बघा, फिटनेस सर्टिफिकेट, इन्शुरन्स सर्टिफिकेट आणि ड्रायव्हिंग लायसन्स. ठीक आहे. पुढे बघा, रस्त्याच्या कल कडेला सलग पिवळ्या रंगाची एक पट्टी असल्यास त्याचा अर्थ काय होतो? पार्किंग करू नये. बघा, काही गोष्टी मी फास्ट घेते कारण ऑलरेडी ते आपलं झालेलं आहे, त्याच्यात वेळ घालवण्यात काहीच पॉईंट नाही आहे. परिवहन संवर्गातील वाहने चालविण्यासाठी लायसन्स मिळवण्याची वयोमर्यादा किती? तर वीस वर्षे. गोलाकार असणारी चिन्हे कोणत्या प्रकारची असतात? तर अनिवार्य असतात. नीट लक्षात घ्या, गोलाकार असणारी चिन्हे कोणत्या प्रकारात येतात? तर अनिवार्य. आता मला वाटतं त्यांना हे म्हणायचं असेल की हे बघा, हे गोलामध्ये आहे, no motorcycle, no bicycle, all motors vehicle prohibited किंवा हाईट लिमिट इथे दिलेली आहे. हां, म्हणजे गोलाकार असणारी चिन्हे ही काय अनिवार्य, आणि मग ट्रँगलमधले असणाऱ्यांचा काय अर्थ होतो, असे पुढे येतील प्रश्न, ते आपण बघू. तर मग नीट लक्षात ठेवा, गोलाकार असणारी चिन्हे कोणत्या प्रकारात येतात? अनिवार्य. ठीक आहे, अनिवार्य चिन्हे. पुढील वाहनांच्या मागे अगदी जवळ धोकादायकरित्या वाहन चालवणे यास काय म्हणतात? टेलगेटिंग. ठीक आहे, पुढील वाहनाच्या मागे अगदी जवळ धोकादायकरित्या वाहन चालवणे यास काय म्हणतात? टेलगेटिंग. महत्त्वाचं आहे, विचारलं तर तुम्हाला आलं पाहिजे. पुन्हा सांगते, पुढील वाहनाच्या मागे अगदी जवळ धोकादायकरित्या वाहन चालवणे यास म्हणतात टेलगेटिंग. ड्रायव्हिंग लायसन्स नसताना वाहन चालव्यास वाहन चालविल्यास मोटर वाहन कायद्याअंतर्गत सुधारित हं दोन हजार एकोणावीसचा किती दंड आकारला जातो? तो रुपये पाच हजार. अरुणाचल प्रदेश राज्यासाठी वाहनांच्या नंबर प्लेटवर कोणते सांकेतिक अक्षर ठरवून देण्यात आलेले आहे? तर ए आर. ठीक आहे, पुढे बघा, फास्टॅग प्रणाली कोणत्या तंत्रावर आधारित आहे? आर एफ आय डी. आपण ऑलरेडी त्याचं फुल फॉर्म बघितला, रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन. ठीक आहे, पुढे बघा, विना ड्रायव्हिंग लायसन्स किंवा नोंदणी प्रमाणपत्राशिवाय वाहन चालविताना अधिकाऱ्यांनी पकडले तर ते वाहन अटकावून ठेवण्याचा अधिकार मोटर वाहन कायदा एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीनुसार कोणत्या कलमाखाली आहे? तर कलम दोनशे सातनुसार. ठीक आहे, पुन्हा कलम आलं, सगळे कलम नीट पाठ करा.
मद्यधुंद अवस्थेत वाहन मद्यधुंद अवस्थेत वाहन चालविण्यास मोटर वाहन कायद्याअंतर्गत सुधारित एकोणावी दोन हजार एकोणावीस किती दंड आकारला जातो? तर दहा हजार. बघा, मद्यधुंद अवस्थेत चालवल्यास किती दंड? दहा हजार. आणि त्याचं कलम मी शिकवलं आहे कशा पद्धतीने पाठ करायचं, ते कलम पहिलं लक्षात ठेवा. पुढे बघा, बघा वाहतूक संबंधी एच एस आर पीचा फुल फॉर्म काय? तर हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट्स. हां, हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट्स. मोटर वाहन कायदा कलम बघा, मी तुम्हाला जो प्रश्न विचारला तो लगेच आला. आता हेही मला माहिती नव्हतं की हा प्रश्न पुढे आहे म्हणून. मद्यप्राशन करून अथवा अंमली पदार्थ सेवन करून वाहन चालविण्यास मनाई. पुढे बघा, निळी नंबर नि, निळी नंबर प्लेट काय दाखवते? विदेशी प्रतिनिधी वाहन. ठीक आहे. वाहनाने वापरलेले अंतर दर्शविण्यासाठी काय वापरले जाते? ओडोमीटर. हे मागच्या व्हिडिओमध्ये इन डिटेल घेतलेलं आहे. वाहनासाठी कोणत्या प्रकारचा विमा अनिवार्य आहे? हा तर हजार वेळा प्रश्न येऊन गेला. तृतीय पक्ष विमा, थर्ड पार्टी. महाराष्ट्र वाहन अधिनियम एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये शिकाऊ व्यक्ती लायसन्स याची व्याख्या कोणत्या कलमामध्ये सांगितली आहे? कलम दोन उपकलम एकोणावीस किंवा पोटकलम एकोणावीस. मोटर वाहन अधिनियम एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीनुसार मोटर वाहन वाहने चालविण्याची वयोमर्यादा किती आहे? तर अठरा वर्षे आहे. ठीक आहे. पुढे बघा, मोटर वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीनुसार दिलेले शिकाऊ व्यक्ती लायसन्स हे लायसन्स दिलेल्या दिनांकापासून डॅश डॅश कालावधीपर्यंत परिणामकारक असते, तर सहा महिने. आणि एकशे ऐंशी दिवस विचारलं तर हेही बरोबर असेल. ठीक आहे. कशा प्रश्न फिरवला जातो ते नीट लक्षात ठेवत जा. विवक्षित बाबतीत वाहन थांबविणे हे वाहकाचे कर्तव्य आहे. हे मोटर वाहन अधिनियमच्या कोणत्या कलमामध्ये सांगितले आहे? तर कलम एकशे बत्तीस. पुन्हा कलमाचा प्रश्न आलेला आहे. विवक्षित बाबतीत वाहन थांबविणे हे वाहकाचे कर्तव्य आहे. हे मोटर वाहन अधिनियमच्या कोणत्या कलमामध्ये सांगितले आहे? तर कलम एकशे बत्तीस. धोकादायकरित्या वाहन चालवणे यासाठी मोटार वाहन अधिनियमामध्ये किती शिक्षा सांगितली आहे? तर सहा महिने किंवा एक हजार रुपयापर्यंत द्रव्यदंड. धोकादायक वाहन धोकादायकरित्या वाहन चालविणे यासाठी मोटर वाहन अधिनियमामध्ये किती शिक्षा सांगितली आहे? सहा महिने किंवा एक हजार रुपयापर्यंत दंड. दारू पिलेल्या व्यक्तीने वाहन चालवण्या चालविल्यास व त्याच्या उच्छ्वासाची तपासणी केल्यास चाचणीत त्याच्या रक्तात प्रत्येक शंभर एम एल रक्तात डॅश डॅश मिलीग्रॅमपेक्षा अधिक अल्कोहोल आढळल्यास तो गुन्हा आहे. तर किती? तीस मिलीग्रॅमपेक्षा अधिक अल्कोहोल अल्कोहोल आढळल्यास. ठीक आहे. मोटर वाहन अधिनियमान्वये शर्यत लावणे आणि वेग आजमावणे यासाठी कोणाची लेखी संमती आवश्यक आहे? तर राज्य शासनाची. मोटर वाहन अधिनियमान्वये वॉरंट विना अटक करण्याची शक्ती कोणत्या कलमात सांगितली आहे? तर कलम दोनशे दोन. पुन्हा कलम आलं. ठीक आहे. मोटार वाहन अधिनियमान्वये वॉरंट विना अटक करण्याची शक्ती कोणत्या कलमान्वये सांगितली आहे? कलम दोनशे दोन. टाटा सुमो या चारचाकी वाहनाकरता चाकांमध्ये हवेचा दाब किती असावा? तर बघा, पंचवीस ते बत्तीस पी एस आय. हां, पी एस आयचा फुल फॉर्म आपण आत्ताच बघितला, काय होता बघा, पाऊंड पाऊंड्स पर स्क्वेअर इंच. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपला आजचा व्हिडिओ आपण इथे स्टॉप करूया आणि लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.